स्वीट आलंय ना आता? हा, काय घ्यायचं आता? चॉकलेट घे फक्त, बाकी काही नाही. <laughs> अरे काय पिकू, बरं ठीक आहे, चल चल ना. ऐ ए शी, असं नाही, असं नाही करू. चल इकडे चल, चल चल घे, चल तुला काय घ्यायचं चल. <laughs> हिनी पण चपला काढून टाकल्या. हे काय नवीनच आणलं यांनी, काय माहित नाही, चपला काढून. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो आता साऊ पिकूची स्कूल सुटते, तर त्यांना घेण्यासाठी चाललेलो आहे. तर बघू स्कूल सुटल्यानंतर आता काय काय करतायत. ही साऊ पिकू त्यांची स्कूल आहे. हे संपूर्ण पेरेंट्स बाहेर थांबलेले. टाइम झालेलाच आहे त्यांचं स्कूल सुटायचा, तर बघू.
आता घ्या.
बॉटल, बॅग, साऊ कुठे आली का? साऊ कुठे आहे? साऊ
बाबा मला ना हम्म.
हम्म साऊ पण आली. काय झालं साऊ? फ्रेंड आहे का तुमचे? हं,
हा.
पिकोला मध्येच तहान लागलेली आहे. वॉटर बॉटल काढून पाणी प्यायचं काम चालू आहे.
चला ना मंदिरात.
कुठे? नको रे बाबा, थांब ना, बाजूला सरक.
मध्ये घेऊन चला मध्ये
हा स्वीट बीट मध्ये नाही बाबा, घरी जायचं. काय कराल?
बॉटल इथंच फेकून दे.
नको रे बाबा, बॉटल बिटल नको फेकू, चल ते लाव.
मम्मी इथं बॉटल.
नाही नाही, चला चला पुढं घरी बसू नको, चल पिकू, चला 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 पुढे चला चला. डॉगीचा डॉगी काय पाय काय पाहिजे ले? इकडे नाही, घर इकडे आहे आपलं, इकडे जायचंय आपल्याला.
मध्ये पाहिजे
कुठे जायचंय?
शूज मध्ये
नाही रे बाबा, स्वीट बीट मध्ये नाही, काही नाही.
बॉटल इथं
ए नको ठेव, बॉटल उचल, साऊ साऊ बॉटल उचल.
नाही
नको नको बाबा, चॉकलेट बिकलेट काही नाही.
नाही
पिको चल चल साऊ, आपण जाऊ, चल.
नाही.
नको चल, मी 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 जाऊ का घरी? मी चाललो घरी.
चप्पल चप्पल काढून, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल का काढून ठेवली मग? चप्पल घाल चल. हे बघ, हे बघ, पिकून सावनी पण चप्पल काढून ठेवली. बापरे, काय पाहिजे ले?
चॉकलेट
फक्त चॉकलेटच मग किंडर जॉय बिंडर जॉय नाही.
नाही, अजून किंडर
बघा दोघांनी पण चप्पल इथे काढून ठेवलेले, एकीने चप्पल इथे काढली इथे. आणि चल ना, घाल ना चप्पल आता, चल घाल चप्पल घाल चल. ए शी गंध गंध आहे बघ, काय काय करशील? ए नको शी पिको.
घेऊन दे चॉकलेट.
हा चला चॉकलेट घेऊन देतो, चला चॉकलेट घेऊन देतो म्हटलं तर लगेच दोघींनी चप्पल घातल्या बघा.
चला
नाही बाबा मी नाही, जाऊ दे. नाही रे बाबा चॉकलेट बिकलेट नाही घेऊन.
मग
नाही नाही चला चला जाऊ दे घरी.
घेऊन द्या.
ते मी त्या मा- त्या अंकलला सांगेल यांना पकडून घ्या.
माती
काय करते काय? ए शी पाणी दे, नको पाण्यात नाही हात घालायचा. ठीक आहे चल घेऊन देतो, चला घाल व्यवस्थित घाल.
माती
घातली का दोन्ही पण? हा चला पुढे जाऊ दे बाबा, मी चाललोय घरी. बरं ठीक आहे घाला चला. ठीक आहे ठीक आहे चल, सॉरी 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 बोललो ना, सॉरी सॉरी. चल घेऊन जातो, चल चल घाल चप्पल घाल चल.
घातली.
हा घातली का? चल. लगेच किती खुश झाला पाहिलं का? नको पडशील. फक्त एकच चॉकलेट घेऊन देईल बर का. आता काय चॉकलेट बोललो ना तू, बोलली ना चॉकलेट घेऊन दे. आता काय काय पाहिजे रे? काय पाहिजे?
किंडर किंडर.
हं? ठीक आहे चला बघू चला. हे बघा काय म्हटलं की लगेच चपला काढून ठेवतात. हे काय, ही काय पद्धत आहे? ही अशी कोणती पद्धत आहे? राग
हा, आतली बी घेऊन
काय काय घ्यायचं? चला गाडी चालू होईल चला.
आतली माझून किंडर आहे.
तुला तुला काय काय पाहिजे?
हा, घेऊन जा. मला मला किंडर आहे.
आईस्क्रीम आणि किंडर जॉय.
हा.
एवढं काय नाही घेणार, फक्त एकच काहीतरी गोष्ट घ्यायची. चप्पल काढली. हे काय काढलंय नवीनच? हे चप्पल काढून द्यायची, बाजूला जाऊन उभं राहायचं. चल पटकन. ते बघ ते अंकल आवाज देतोय बघ, ते ते बघ आवाज द्या, जरा पकडा तिला.
मला आईस्क्रीम किंडर आहे.
हा ठीक आहे चला.
आईस्क्रीम किंडर आहे.
हे हे काय, हे कुठून आणलंय पण तुम्ही नवीनच? चपला काढून टाकायचं.
हे नवीन आला आमच्याकडे.
हम्म
टीचरनी सांगितलंय.
हे असं राग आल्यानंतर चप्पल काढून टाकायचं. हं
टीचरनी सांगितलं आम्हाला.
हे सावनी जसं बॅग लावली तशी तू पण लाव ना मग.
आज मी
पिकूच बॅग बॅग बघितली कशी घेतली? ही नवीन स्टाईल आहे का? हा
लावली बा कशी बॅग घेतली. ही बॅग घेतली.
ही अशी सावनी पण तशीच घेतली का?
आणि ओके.
पडशील ना, पडशील तसं घेऊ. स्वीट आलंय ना आता? हा काय घ्यायचं आता? चॉकलेट घे फक्त, बाकी काही नाही. <laughs> अरे काय पिकू, बरं ठीक आहे चल चल ना. ऐ ये शी, असं नाही, असं नाही करू. चल इकडे चल, चल चल घे, चल तुला काय घ्यायचं चल. <laughs> हिने पण चपला काढून टाकल्या. हे काय नवीनच आणलं यांनी, काय माहित नाही, चपला काढून. काय घ्यायचंय? आईस्क्रीम घे ना. हम्म काय घ्यायचंय?
हॅलो,
हे थांब, काय घेतलंय आता?
तुम्ही बसले होते ना?
हम्म आता हे काय, आता पिकूनी तू बघू काय घेतलंय.
आईस्क्रीम कोण
आईस्क्रीम घेतले आणि परत काय घेतलंय बघू, मला इकडे दाखव आणि इकडे दाखव. आईस्क्रीम ये तुझ्या कपच हे घे ना,
काय?
एकच आहे एक, ए एक याच्यात टाकून घे. बघू आता काय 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 घेतलंय बघू, बघू साऊ काय काय घेतलंय आता.
तुम्हाला मी
आता इकडून चल, चला इकडूनच चला. गाडी बघ तिकडून गाडी आली.
लय मारलं तिला. तुम्हाला मला लय तिथं.
कोणाला मारलं?
नाही दिलं तर. लय मारलं होतं घेऊन लगेच. हा, लयच मारलं. तिथं
काय काय होतं? बटरफ्लाय कसा उडतो बटरफ्लाय? असं
हा, तिला फूल खाते ती तिच्या पायाने.
पायानी?
हम्म
बापरे. तुम्हाला
मी पाहिले फोन मध्ये.
फोन मध्ये?
हम्म
अच्छा, मला वाटलं स्कूल मध्ये शिकवलं तुम्हाला.
त्यांनी शिकवलं, पाय टाकलं होतं पाणी.
काही पण असं राग आल्यानंतर अशी चप्पल काढून ठेवतात का?
हा हा हा
हं? माझे फ्रेंड होते ना ते. तुम्हाला आहे का फ्रेंड?
हा ना, स्कूल मध्ये आहे ना.
स्कूलमध्ये फ्रेंड आहे?
हा, लय चाले.
काय नाव आहे? खूप सारे. काय नाव आहे?
एक एक मोठ्यांना ऐकलं, छोट्यांना ऐकलं.
असं आहे.
हा, असं आहे.
कॅट बघितली कुठे
हा हा, गेले गेले.
गेली का? ए पिको पिकू
चला आता मी पाहून आली, बोलली मस्त आहे.
एवढी मस्त आहे.
हा, आई चालू होती. पप्पा, हे मंदिर लॉक आहे का झालं?
हम्म
आम्ही इथं गेलो होतो.
कुठे?
इथं इथं.
मंदिरामध्ये?
हा,
या मंदिरामध्ये ना
पडली असती.
पल्ली असती.
हम्म.
हम्म गाडी आली साईडला सारखा, इकडे सारखा.
पप्पा, गमती पप्पा बरंच येईन का?
हम्म हे बापरे, इथं बघितलं काय? काय मेलेला आहे तो किडा. चला पटपट पटपट चला. तिथली हा
गेली. कितली अजून एक. गेली.
पकड पकड बरं मध्ये जाऊन
कशी पकडू तर? तितली तितली तितली. मध्ये जाऊ का बाप्पा?
जा ना. नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. चला मी चाललो. चल.
गवत पाणी,
हा कसलं आहे?
गवत पाणी, गवत पाणी.
कवच. हा चला.
अरे डॉगीच आहे ते पावडर. त्या डॉगीला धुत.
कोणासाठी ठेवलंय ते?
डॉगी तो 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 पितो ना सारखं सारखं पाणी.
डॉगीसाठी?
हा हा.
अच्छा. हम्म
हम्म. काय काय खातो? काय काय पितो कुठला? काय पितो?
काय पितो सांग ना तू, काय पितो?
काय कुठला पितो पप्पा? पाणीच पितो ना कुठला?
डॉगी.
तुम्हाला बोलतच होती ना, पाणी पेन, पाणी पेन, पाणी पेन, पाणी पेन.
ठीक आहे, इकडून चला, इकडून चला, चला इकडून. काय झालं?
आप चलो.
घरी पोहोचलोय ना आता. तर फायनली आता घरी पोहोचलोय आम्ही. साऊ पिकूने खूप रस्त्याने त्रास दिला, रस्त्या रस्त्यात चप्पल काढून टाकल्यात. Bye bye.
Bye bye. तुम्ही इथंच ला, इथंच ला तुम्ही.
ठीक आहे ठीक,
बाय बाय. चाललो.
भेटूया
उद्या पुढच्या
पुढच्या व्हिडिओमध्ये.
मध्ये.
व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
व्हिडिओला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.